हाय हॅलो नमस्कार, मी लता सहकुटुंब या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. हाय आमचं दक्ष बाळ, हाय काय कुठे चाललं आपण? मामाकडे चाललो इथं, छोट्या मामाकडे चाललो आम्ही. आम्ही आता येतो तिकडून जाऊन आणि भेटू तुमच्याशी पुन्हा. चला बाय, व्हिडिओ पुढे कंटिन्यू राहील. तर नेट चला चला ट्रॅक्टर आहे का? टक टक ट्रॅक्टर रोडनी गाड्या चालल्यात. अरे बघ, फुलं बघ किती छान इथं, जास्वंद आहे बघ, व्हाईट सफेद. हम्म. चला आम्ही चाललो.
मका सोलायला येते मका सोलायला येते
हा कोण लई घेतात सगळीच.
ते हे मका.
हा तिथं पण होते लई चालते सगळी काढले.
हा, सगळीकडे माग पुढं सगळीकडे.
इथं तशीच रूम आहे का? जरा वेगळं आहे ना,
डबल नाही आमची, सिंगल.
सिंगल मध्ये सगळं. हा अगं बाय तुझं.
घरी गेल्यानंतर सर्वात अगोदर मला यांचं देवघर खूप आवडलं, खूप म्हणजे खूप. आमच्या दक्षला पण खूप आवडलं. लाईटिंग वगैरे खूप छान केली आहे.
आम्ही एक इकडे बघ, इकडे बघ, फुल फ्लावर दाखव तुझं. ए फ्लावर दिदीला द्या, घरी गेले की दिदीला दे. चला आम्ही आलो. हाय चार्ली कुठे तुझं? चार्ली दीदी दीदी घेऊन आली चार्लीला. खाली ठेव, खाली ठेव, पकडा पकडी खेळा. खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, पकडा पकडी खेळा. गो रनिंग रनिंग, पकड दीदीला. दमलं वाटतं ते, नाही खेळत ते. हा पळ ना तू, मग येईन तुझ्या मागं. पळ की सनू, पळ. तो दक्ष पळायला. अगं पळ ना.
तर जेवण वगैरे झालेले आहेत, आता आम्ही निघणार आहोत.
हम्म.
जवळच इथे एक मठ आहे हरेश म्हणले आपण जाऊन येऊ.
त्याला भूक लागली का ते खाते, ते त्या खाते.
तर आम्ही दोघे इथं ते पाहू शकते, इथे मठात आलेलो आहोत. इथे पाहू शकता मस्त ग्रीनरी आहे आणि मस्त वरती चिकूची आणि पेरूची झाडं लावलेली आहे. चला तर पूर्ण मठ कसा आहे तुमच्याशी शेअर करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
पिलू किती थंड वाटते इथं. हे काय बार आहे काय? पाणी असतं त्याला.
पाप विनाशी कुंड.
काय पाणी
नीट बाळा, त्याची पण पूजा करते सकाळी.
तिथं कासव येतो.
काय ते वाईट
कासव तो की
हा
वाले
तो तर बघ की तिथं
हा दिसला.
कुठं ते सफेद ना वर त्याचं कवच आहे.
समोर बघ की कोपऱ्यात. हा
हा इकडून मुंडी आहे त्याची.
हा.
पाणी राहते ते.
अजून मासे नाही वर आले.
दक्ष टॉर्टाईज बघ मावशी म्हणा, टॉर्टाईज दाखव मला उचल.
का?
ये ते वाईट वाले बघ,
बघ तिथं.
कुठं?
त्या काय ते वाईट वाले टॉर्टाईज आहे.
टक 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 टक
कुत
टक
त्याला दिसना.
आणि तो कसला आहे?
खाली बघ तो तिथं.
तो कसला किडा आहे?
हाय वाईट बघ ते बाळा, वाईट वरती दिसतंय ते.
हम्म.
हा आखी ज्यांची तर मस्त होते म्हणले, पण नको म्हणले एवढ्या लांब.
कसला किडा आहे?
चला सानू वर नाही चढायचं, चला.
तो काय आला इथे? कोणती तो होताचे?
ते लाल. याला
हा पण ते कच्चं आहे का त्याला? ते पोपटा निघालेलं पिकलेला तोडून देत असतील, तसं काही नाही ना का ओरडतात. हा तिथं पिकलेले. हा हो याला पण पिकलेलं आहे. पोपटाने खाल्लेला बहीण आहे ना, पोपटाने खाल्लेला. ते पोपटाने खाल्लेला पडतो पण खाली. वाजव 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 दक्षिला उचल उचल.
मम्मी मला
मावशी उचली ना आता, मावशी आहे की त्याला रेटा ना.
मला
या चला. काय बाळा, कोणता बाप्पा आहे? हा त्याला माहीत पाहिजे ना.
लक्षात साखर साखर ठेवली
गेले तिथं काय उंबर दत्ताचं किटू ही हे इंग्लिश मांजरी किती लहान झाली ती.
तिथं नको ते डोळे बघ त्याचे. नाही काढली नाही काढली नाही चालेल.
इथं बघ बघ काय
हात लावला तुम्ही?
मी नाही लावला.
आम्ही लावला.
पादू दत्त पादू. फुलांमध्ये कळलं, फुलांमध्ये गेल्यामुळे दिसत नाही ना. इथं पण बारा आहे. चला पाहू लक्ष पाहू पण. हे काय आहे रेश्मा? हे काय पहिल्यापासून सावकाश बघ कुंड हे बनवलेलंच नाही ना पादू
गेलं गेलं खाली, गेलं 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 खाली.
मम्मी
आहे इथं पण.
तो गेलं की खाली.
हा अयो कसले हे काय असं कच्चा बघ ना, हे बघ इथे.
काय कुठे?
अरे दक्षला बघायला आले.
हा दिसला
बघायला आले दशक बघते.
दक्ष बघती काही हे वेगळं आहे ना, छोट आहे.
हा हे वेगळं एकच
हे कसं बघते बघ.
तिकडे एक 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 विहीर मध्ये टाकलेत काय?
दक्षिकडे बघते. त्यांनी पाळले असते नाही ना ते. चला आता बस.
मग एवढं वर खाली कसे गेले असतील? फेकले असेल काय?
पाळलेले ते पाण्यातच खातात ते काय.
फेकलं असेल का त्यांनी?
आज सोडतात हळू, इथून जागाच नाही ना, पायरी नाही वाटायला ना.
इकडनं नाही.
मग याचं पाणी वापर करतात का झाडांना? ही शेती कोणाची असते मग?
मम्मी
ओनर असेल ना वेगळा, त्यांनी मंदिर वगैरे बांधलेलं आहे.
मंडली मंडली.
हां मंदिर आहे, मंदिर आहे. तिकडचं पाणी येतं ना इथं गोमुख.
आदू का
हा तिकडं नळावजा परत यायला डोळ्यांना लावायचं,
काय
डोळ्यांना थोडंसं, त्याला काय माहीत नाही.
ए काय लावायचं डोळे?
पापणींना लावायचं असं, पापण्या असं पाणी.
काय लावायचं डोळे?
ते आतलं मंदिर आहे ना, आपण पिंड बघितले ना तिथलं आहे, तिथून येतं फिरून.
अ बाब आहे ना
हा पाहायला पोचते की किती.
फिरून परत इकडं आलो.
हा
ते चप्पल नाही म्हणून मला नाही.
चला चला चला.
तर ही मंदिराची मागची बाजू आहे, तुम्ही पाहू शकता. बॅक साईडला पण खूप छान झाडं आहे, कारण इथे शेती वगैरे केलेली आहे. मस्त मठ पाहून झाला आहे आमचा. आता आम्ही इथे थोडा वेळ फोटो वगैरे काढतोय. मस्त ग्रीनरी आहे, चिकूची आणि पेरूची झाडे आहे, खूप छान मस्त आहे. चला तर आता इथून उरकून आम्हाला मग गाडी पकडून जायचं आहे शिक्रापूरला. तर जाताना इथे आम्हाला पेट शॉप लागलं, तर पाहू शकता पेट शॉप आमच्या सान्विकाला खूप आवडतं.
हे पोपटच वेगळ्या प्रकारचे.
ए मम्मी, मला तो पर्पल वाले पाहिजे.
आपल्या तिकडे गेल्यावर घ्यायचं. ती बघ कशी खेळतात दक्ष.
संपले असेल आता आपल्याला.
हा आज ते नवीन येतात, नवीन
कसे उड्या मारते चावतेत का हे?
कशी उड्या मारतात बघ.
बघ जरा, हे चावतात का?
हा हे बघ. लालची.
ऐ.
हा
फायनल आम्ही घरी येऊन पोहोचलेलो आहोत, ते पाहू शकता.
एक बघू बघू आईस्क्रीम दाखव. हे पुढे आईस्क्रीम.
आईस्क्रीम नाही, पेप्सी.
अयो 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 दक्ष कसे पेप्सी खायला लागला. आता आम्ही पोहोचलो. आता आम्ही खात आहोत आईस्क्रीम आणि मस्त मस्त बाजारातली भेळ, मटकी, हिरवी मिरचीची, मस्त कांदा वगैरे. आणि हे काय खायचं दक्षू? भेळ खायची. हे खातो दक्षू आईस्क्रीम.
आणि समोसा.
हा शमोशा, पप्पाला म्हणा शमोशा.
पप्पा समोसा.
आईस्क्रीम खाती सान्विका, दक्ष खातो आईस्क्रीम.
समेका.
आता मस्तपैकी आम्ही भेळवर ताव मारणार. गावाकडची भेळ खूप छान छान. पाहू आता आपण खाऊया. चला आता आम्ही खाऊन घेतो, पुन्हा भेटूया. इथं सानवक तुम्हाला इथं बस करलं कसं कॉल बस करून गेला.
ही तुमच्यासाठी, ही आम्हाला खायची. आपले पहिले बाजार किती स्वस्त भेटायचे नाही वेळ.
हम्म. तिथं आता असलं काय ते वीस रुपयालाच होते तिथे.
दहा रुपयाला पुडा असायचा पहिला, आधीचं पाच रुपये. दुकान बाजारात स्वस्त पडत असेल ना,
असेच काय थोडे जास्त बाजारातले चांगले.
तेवढ्याच असेल. चला आता मस्तपैकी खाऊया. हे खाते का समोसा खायचं तुला? सण पापड्या काय दक्षिण पापडी का? हम्म.